इचलकरंजीजवळ कबनूर इथल्या फुलेनगरमधील 100 कुटुंबांनी मतदानावर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. वारंवार मागणी करूनही या परिसरात कोणतीही मूलभूत सुविधा प्रशासनानं पुरवलेली नाही. त्यामुळे मतदानावर बहिष्कार टाकण्याची भूमिका नागरिकांनी घेतली. त्यामुळे आज सायंकाळी 5 वाजेपर्यंत या परिसरातील नागरिक मतदानासाठी घरातून बाहेरच पडले नाहीत. दरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांनी तलाठ्यांना त्या परिसरात पाठवून नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र नागरिक आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यानं या परिसरात 360 पैकी एकही मतदान झालं नाही.
इचलकरंजीजवळ कबनूर इथं Kolhapur रोडवर फुलेनगर आहे. या परिसरात गेल्या 5 वर्षांपासून वीज, पाणी, रस्ते, गटारी यासह मूलभूत सुविधांची वानवा आहे. याबाबत वारंवार अर्ज, विनंत्या करूनही नागरिक सुविधांपासून वंचित असल्यानं त्यांच्यामध्ये नाराजीची भावना आहे. त्यामुळं फुलेनगरमधील सुमारे 100 कुटुंबांनी मतदानावर बहिष्काराचा निर्णय घेतला होता. त्यामुळे या परिसरातील 360 पैकी एकही मतदान सायंकाळी 5 वाजेपर्यंत नोंदवलं गेलं नाही. ही बाब प्रशासनाच्या निदर्शनास आल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी मौसमी चौगुले यांनी तातडीनं तलाठ्यांना माहिती घेण्यासाठी पाठवलं. तलाठ्यांनी फुलेनगरमध्ये जाऊन तिथल्या नागरिकांशी चर्चा केली. तसंच प्रांताधिकारी चौगुले यांच्याशी बोलणं करून दिलं. त्यांनी नागरिकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला, तरीही नागरिक आपल्या भूमिकेवर ठाम राहिल्यानं मतदान झालंच नाही.